नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. पूर्णाजीने आता प्रियाच्या चांगलीच थोबाडीत मारलेले असते. ज्या माणसाने तुला आश्रय दिला, लहानाचं मोठं केलं, त्या मधुभाऊंवर तू इतका घाणेरडा आरोप लावलास. पूर्णाजी म्हणते की तू आमची तन्वी असू शकत नाही. तर प्रिया आता पहिल्यासारखं रडण्याचं नाटक करत म्हणते की हे सगळं खोटं आहे, माझ्यावर आरोप लावले गेलेत. पण मात्र अखेर तिच्या पापांचा गडा भरलेला असतो, त्यावेळेस तिच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. तिचा खरा चेहरा संपूर्ण कुटुंबासमोर असतो. तर आता अर्जुन आता कोर्टात हे सिद्ध करतो की प्रियामुळे ही केस एवढी रखडली होती, कारण तिने खोटी साक्ष दिली होती, त्याचमुळे आता प्रियाला सुद्धा शिक्षा होते. तर इकडे घरामध्ये आता खऱ्या अर्थाने सायलीला मोठ्या सुनेचा मान मिळणार असतो. तर कोर्टाचा निकाल लागताच प्रियाचाही खरं रूप सगळ्यांसमोर येतं आणि अखेर सायलीचा बद्दलचा गैरसमज दूर होतो. तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. त्यामुळे आता कल्पना सुद्धा पहिल्यासारखं प्रेम जे आहे ते सायलीवर करू लागते, पहिल्यासारखं वागू लागते, तिच्यासोबत नीट बोलू लागते आणि तिलाच जे आहे ते सगळं काही मानू लागते. तर मित्रांनो, आता घरातलं वातावरण सगळं नीट व्हायला लागलं आणि सगळं काही ठीकठाक चाललंय. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का? ही तुम्हाला मालिका आवडते का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.